नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हळदीचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. हळद बाजारभावामध्ये काही बदल झालेले आहे, तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे रिसोड, जिथे आवक 3700 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 13,250 रुपये, जास्तीत जास्त दर 15,800 रुपये आणि सर्वसाधारण दर 14,500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वाई, जिथे आवक 500 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 16,000 रुपये, जास्तीत जास्त दर 18,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 17,500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वसमत, जिथे आवक 702 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 12,000 रुपये, जास्तीत जास्त दर 16,900 रुपये आणि सर्वसाधारण दर 14,255 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पूर्णा, जिथे आवक 25 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 14,690 रुपये, जास्तीत जास्त दर 15,460 रुपये आणि सर्वसाधारण दर 15,000 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगोली, जिथे आवक 1350 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 13,600 रुपये, जास्तीत जास्त दर 16,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 14,800 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वाशिम, जिथे आवक 3000 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 14,200 रुपये, जास्तीत जास्त दर 16,100 रुपये आणि सर्वसाधारण दर 15,500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह हळदीचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे हळदीचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.